शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर खरी शिवसेना नेमकी कोणाची याबाबत वाद न्यायालयात गेला होता. त्याचबरोबर निवडणूक आयोगाकडूनही याबाबत सुनावणी झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचे नाव आणि मशाल हे निवडणूक चिन्ह म्हणून मिळाले होते. पण तुम्हाला माहिती आहे की शिवसेनेसाठी मशाल हे चिन्ह काही नवीन नाही, कारण याआधी देखील त्यांनी या मशाल चिन्हावर निवडणूक लढवली होती. पण नेमकी कोणती निवडणूक या चिन्हावर लढवली गेली होती, त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे यांनी नेमक्या कोणत्या उमेदवाराचा निवडणुकीत प्रचार केला होता, चला जाणून घेऊया शिवसेना आणि मशाल चिन्हाचा जुना इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईतील मराठी माणसावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठलेल्या तरुणांना आवाज मिळवून देण्यासाठी ज्या संघटनेचा जन्म झाला ती संघटना म्हणजे शिवसेना होय. बाळासाहेब ठाकरे यांनी 19 जून 1966ला शिवसेना स्थापन केली. मात्र 1989 पर्यंत शिवसेना पक्षाकडे धनुष्यबाण हे चिन्ह नव्हतं. धनुष्यबाण हे चिन्ह शिवसेनेला 1989मध्ये मिळालं. शिवसेना पक्ष नवीन नवीन स्थापन झाला होता तेव्हा धनुष्यबाणाआधी शिवसेनेच्या नावाबरोबर फक्त डरकाळी फोडणारा वाघ असायचा. एका बाजूला शिवमध्ये डरकाळी फोडणारा वाघ आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना. सर्वसामान्यांच्या मनात शिवसेनेची पहिली छाप अशीच उमटली होती. 1985च्या वेळी सध्या राष्ट्रवादीत असणारे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे बाळासाहेब ठाकरेंचे विश्वासू आणि कट्टर शिवसैनिक होते. छगन भुजबळ हे 1985मध्ये नगरसेवक पदाची निवडणूक लढवत असताना शिवसेनेकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढवली होती. कारण 1985 साली पक्षाची नोंदणी नसल्याने शिवसेना पक्षाकडे अधिकृत चिन्ह नव्हते. त्यावेळी ते जनरल इलेक्शनमध्ये ते शिवसेनेकडून एकटे निवडून आले होते. त्यानंतर 2 मार्च 1985ला छगन भुजबळ यांनी मुंबईतल्या माझगाव मतदारसंघातून शिवसेनेच्या मशाल या चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते शिवसेनेचे एकमेव आमदार झाले. त्यावेळीही पक्षाला निवडणूक लढवायची असेल तर काय चिन्ह वापरायचं यावर बरीच चर्चा झाली होती. या चर्चेत मनोहर जोशीही होते. उगवता सूर्य आणि बॅटबॉल या इतर दोन चिन्हांचाही विचार तेव्हा झाला होता. मात्र निवडणूक आयोगाने धगधगती मशाल हे चिन्ह तेव्हा दिलं होतं. त्यावर छगन भुजबळ निवडून आले आणि आमदार झाले. मशाल या चिन्हावर मिळालेला तो पहिलाच मोठा विजय होता. त्यानंतर एप्रिल 1985 साली बाळासाहेब ठाकरे यांनी स्वबळावर महापालिका निवडणूक लढवण्याचे ठरवले होते. त्यावेळीही धगधगती मशाल हेच चिन्ह होते. या चिन्हावर शिवसेनेचे 74 नगरसेवक निवडून आले आणि शिवसेनेची महापालिकेत सत्ता आली. छगन भुजबळ हे एप्रिलमध्ये मुंबई महापालिकेची निवडणूक झाली, त्यात देखील ते नगरसेवक पदासाठी उभे होते. महापालिका निवडणुकीत 74 नगरसेवक निवडून आले आणि बाळासाहेब ठाकरेंनी छगन भुजबळ यांना महापौर केलं.
त्यावेळी छगन भुजबळ एकमेव असे व्यक्ती होते जे महापौर आणि आमदार होते. त्याच निवडणुकीमध्ये मशाल चिन्हावर निवडणूक लढणाऱ्या शिवसेनेच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे पनवेलमध्ये आले होते. तेव्हाचा त्यांचा फोटो अजूनही सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यावेळेस पनवेल आणि उरण विधानसभा मतदारसंघासाठी शिवसेना संपर्क प्रमुख सुधाकर पाटील यांना उमेदवारी मिळाली होती. त्यावेळी सुधाकर पाटील यांचा पराभव जरी झाला असला तरी बाळासाहेब ठाकरे यांचे मशाल चिन्हाचा प्रचार करण्यासाठी आलेल्या काळातील जुनी छायाचित्रे आज शिवसैनिकांना मशाल चिन्ह शिवसेनेसाठी नवीन नाही असा संदेश नक्की देतात. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात 1989मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून मोरेश्वर सावे यांनी लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांचे निवडणूक चिन्ह देखील मशालच होते. त्यात मोरेश्वर सावे हे विजयी झाले होते. एक प्रकारे नगरसेवक, आमदार आणि खासदार यांच्या विजयाची सुरुवात ही शिवसेनेच्या मशाल चिन्हापासूनच झाली आहे. शिवसेना पक्ष आणि मशाल चिन्हाच्या जुन्या इतिहासाची माहिती देणारा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.